शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो, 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 हो. ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जातीभेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
तरुणाईच्या ऊर्जेला दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणींना प्राप्ती हक्काची, केली सुरुवात नव्या पर्वाची.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
Navi Mumbai महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19 मधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. सानपाडा परिसरात आयोजित करण्यात आलेल्या प्रचार फेरीदरम्यान भाजपच्या चारही उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत विकासाचा विश्वास मांडला. प्रभाग क्रमांक 19 मधून गणपत दगडू भापकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांच्या सामाजिक कार्याच्या आणि स्थानिक प्रश्नांवरील अनुभवाचा मतदारांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 19 ब मधून शैला जगदीश पाटील या उमेदवार असून महिला सक्षमीकरण, आरोग्य आणि नागरी सुविधा या मुद्द्यांवर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. प्रभाग क्रमांक 19 क मधून शिल्पा राजेश ठाकूर या नव्या चेहऱ्याने मतदारांशी संवाद साधत पारदर्शक कारभार व सर्वसमावेशक विकासाचा संकल्प व्यक्त केला. तर प्रभाग क्रमांक 19 ड मधून सुनील रामदास कुरकुटे हे उमेदवार असून पायाभूत सुविधा, स्वच्छता व नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर त्यांनी भर दिला. सानपाडा परिसरात झालेल्या या प्रचारादरम्यान नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद उमेदवारांना लाभला. यावेळी चारही उमेदवारांनी नागरिकांना उद्देशून या निवडणुकीत आम्हाला एक संधी द्या, प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे आवाहन केले. भाजपच्या या एकत्रित प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 19 मधील राजकीय वातावरण आगामी निवडणुकीत चुरस वाढल्याचे चित्र दिसत आहे.